लग्न झाल्यानंतर प्रत्येक जोडप्याला वाटतं आपल्याला मूल असावं. कित्येक जणांना वाटतं की आपल्याला पहिला मुलगाच असावा, काही जणांना वाटतं आपल्याला मुलगी असावी, तर काही जणांना वाटतं देव जे देईल, मुलगा असो की मुलगी असो, काहीही असो, ते मान्य करायचं आणि त्या लेकराचा सांभाळ करायचा, असं अनेक जोडपे ठरवत असतात. पण मात्र समाजामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये काही काही जण असे सुद्धा असतात की ते हट्ट करतात की नाही, आम्हाला पहिला मुलगाच पाहिजे आणि तो मुलगा होण्यासाठी ते तशा पद्धतीचे प्रयत्न करत असतात. मग अशाच पद्धतीची घटना एका शहरामध्ये, एका तालुक्यामध्ये घडली. त्या ठिकाणी काही लोकांना मुलगाच पाहिजे म्हणून ते एका डॉक्टरकडे जात होते, त्या डॉक्टरकडून उपचार करून घेत होते आणि मुलगा होण्यासाठी गोळ्या औषधंसुद्धा खात होते आणि त्याचा त्यांच्यावर परिणामसुद्धा होत होता. आता इकडं गर्भनिदान चाचणीसुद्धा केली जायची. मुलगा आहे, मुलगी आहे आणि मुलगी असली तर त्या ठिकाणी स्त्री भ्रूण हत्यासुद्धा केली जायची आणि अशा पद्धतीची मोठी घटना एका जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये सर्रासपणे चालायची. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी स्पष्टपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील जे बांबवडे आहे इथलं एका हॉस्पिटलमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि कोल्हापूर शहरामध्ये सुद्धा घडलेली संपूर्ण घटना आहे. कोल्हापूर शहरामध्ये आणि या बांबवडे इथं असणाऱ्या दवाखान्यामध्ये या दोन्हीही ठिकाणी हा कार्यक्रम चालायचा. अशा पद्धतीची घटना घडत होती आणि या ठिकाणी पोलिसांनी धाड मारली होती, छापा टाकला होता आणि त्या ठिकाणचे जे बोगस डॉक्टर आहेत, त्या ठिकाणचा जो स्टाफ आहे यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यामध्ये पोलिसांना समजलं की ही जी संपूर्ण करणारे लोक आहेत, जे डॉक्टर आहे तो बोगस आहे आणि जो टेक्निशियन आहे तो तर बारावी पास आहे आणि जो त्यांच्या इथं काम करतो एजंट तो तर नववीच पास आहे. त्याचं काम फक्त एवढं होतं की लोकांना जाळ्यात अडकवायचं, त्यांच्याकडून चाळीस हजार रुपये, साठ हजार रुपये, एक लाख रुपये अशी रक्कम उकळायची, त्यांना हॉस्पिटलमध्ये आणायचं, तशा आश्वासनं द्यायची की तुम्हाला मुलगाच होईल, मुलगा झाल्यानंतर तुम्ही आम्हाला पैसे द्या, अशा पद्धतीनं सगळं ते करायचे. या दवाखान्यामध्ये यायचे आणि याच्याच माध्यमातून अनेक लोकांना त्यांनी फसवलं होतं. अनेक भ्रूण हत्या या डॉक्टरांनी आणि त्यांच्या स्टाफनं केलेली होती. कोल्हापूर इथलं जे क्रांतिसिंह नाना पाटील नगर आहे इथं एका घरामध्ये गर्भलिंग निदान चाचणी केली जायची. ते केंद्र सुरू होतं आणि त्या ठिकाणी या एजंटच्या माध्यमातून आजूबाजूच्या परिसरामधले अनेक लोक यायचे, गर्भलिंग निदान चाचणी करायचे, गर्भामध्ये मुलगा आहे मुलगी आहे हे त्यांना समजायचं आणि जर मुलगी असली तर ते भ्रूण हत्या करायचे, गर्भपात करायचे, त्यासाठी त्या पद्धतीच्या गोळ्यासुद्धा द्यायचे. आणि जर एखाद्या जोडप्याला मुलगाच पाहिजे तर मग मुलगा पाहिजे असल्याचं सांगून त्यांना तशा पद्धतीच्या गोळ्या दिल्या जायच्या. त्यांना अनेक पथ्य सांगितले जायचे की ज्या म्हशीला पहिला रेडा झालेला आहे त्याच म्हशीचं दूध प्या, अंडे मांस मच्छी खाऊ नका, याच्यासह अन्य असे अनेक औषधं त्यांनी सांगितले होते, अनेक असे पथ्य सांगितले होते जेणेकरून पहिला मुलगाच होईल. आणि तसंच अनेक जण करायचे, त्या डॉक्टरच्या संपर्कात यायचे, त्याला चाळीस हजार रुपये, साठ हजार रुपये, एक लाख रुपये अशी फीस द्यायचे आणि त्याच्या जाळ्यामध्ये सुद्धा अडकायचे. आणि हे सगळं करत असताना याचीच माहिती तिथल्या काही खबऱ्यांच्या मार्फत त्या ठिकाणचे जे जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी आहेत, पोलीस निरीक्षक आहेत यांच्यापर्यंत ही माहिती मिळाली आणि मग त्यांनी या डॉक्टरावर कारवाई करायचं ठरवलं. आणि जी P C P N D टीची टीम आहे या टीमनं या डॉक्टरला पकडायचं ठरवलं, त्यांनी स्टिंग ऑपरेशन करायचं ठरवलं आणि त्या घरामध्ये चालणारं जे गर्भलिंग चाचणी केंद्र आहे त्या केंद्रावर धाड पाडायचं ठरवलं. एका महिलेला डमी ग्राहक म्हणून त्या ठिकाणी पाठवलं, सगळी काही तयारी झाली, सगळी काही चाचणी झाली आणि मग या पथकानं त्या ठिकाणी धाड मारली. त्या ठिकाणी जो असणारा डॉक्टर होता, बोगस डॉक्टर, त्याचं नाव आहे स्वप्नील पाटील, हा मात्र त्या ठिकाणाहून फरार झाला. पण त्या ठिकाणी टेक्निशियनचं काम करणारा जो डोंगरे नावाचा आरोपी होता तो पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याचं शिक्षण केवळ बारावी पास आहे आणि त्या ठिकाणचा जो एजंट होता त्याचं नाव कृष्णा आहे, तो फक्त नववी पास आहे आणि तोच लोकांना यांच्याकडं आणवायचा, त्या डॉक्टरच्या जाळ्यात फसवायचा आणि अशा पद्धतीचा कारनामा या कोल्हापूर शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये बांबवडे या ठिकाणी चालायचा. एकंदरीत जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा प्रवृत्तीचे लोक आहेत, जेव्हा मुलगा दिला, मुलगी दिली, जे काय दिलं ते मान्य करायचं सोडून मुलगाच पाहिजे मुलगाच पाहिजे म्हणून हट्ट धरतात आणि अशा पद्धतीनं जे बोगस डॉक्टर आहेत, जे लोकांना जाळ्यात अडकवतात, यांच्या जाळ्यामध्ये फसतात, स्वतःचं नुकसान करून घेतात आणि जीवसुद्धा धोक्यात घालून घेतात, असं आपल्याला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात येतं. एकंदरीत याच्या प्रवृत्तीच्या लोकांना तुम्ही काय सांगाल हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.